नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदे यांचं टेन्शन वाढवणारी बातमी समोर आहेत. शिवसेनेचा मोठा नेता एकनाथ शिंदेवर नाराज, जाहिरातीतून धनुष्यबाण चिन्ह गायब झालेलं आहेत. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेनेचे आमदार तानाजी सावंत यांनी जाहिरात दिली होती. त्यावरून धाराशिव जिल्ह्यात चर्चेला उधाण आले आहेत. जाहिरातीमध्ये धनुष्यबाण शिवसेनेचे चिन्ह गायब असून माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोटो लहान आहे. शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोटो लहान लावल्याने उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेनेचे आमदार तानाजी सावंत यांनी अनेक दैनिकात अभिवादनाच्या जाहिराती दिल्या आहेत. तानाजी सावंत हे एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये आरोग्यमंत्री होते. त्यांच्या काही वक्तव्यावरून वादही निर्माण झाला होता. आता देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये पुन्हा मंत्रिपद मिळण्याचा त्यांनी जोरदार प्रयत्न केला, पण यावेळी एकनाथ शिंदे यांनी त्यांना संधी दिली नाही. त्यामुळे तानाजी सावंत नाराज असल्याची चर्चा देखील राजकीय वर्तुळात आहे. तसेच तानाजी सावंत हे नाराज आहेत आणि वेगळा राजकीय मार्ग निवडू शकतात अशी देखील चर्चा आता राज्याच्या राजकारणात होत आहे. तर मित्रांनो, आपल्याला यावर काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.